इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
लक्ष्मीची पूजा करा, घरात बरकत येईल अशी महिलेस थाप मारून एकाने पूजेसाठी ठेवलेली रोकड व दागिने असा तब्बल 36,500 रुपयांचा ऐवज नेला आहे. बुधवारी दुपारी 12:30च्या सुमारास वेणुगोपाल नगरात ही घटना घडली. या प्रकरणी त्या अनोळखी व्यक्तीविरुद्ध MIDC police ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी निर्मला नागनाथ कन्नीकर, वेणुगोपाल नगर, सोलापूर यांच्यासह त्यांच्या सासू घरी झोपल्या होत्या. तेव्हा दारासमोर आलेल्या एका अनोळखी व्यक्तीने घरात कोणी आहे का अशी विचारणा केल्याने त्या घराबाहेर गेल्या. तेव्हा तेथे पांढरे कपडे घातलेला, गळ्यात कवड्यांच्या माळा घातलेला व लक्ष्मीचा फोटो अडकविलेला एक जण उभा होता. त्याने तुम्हाला मल्हारी खंडोबा आहे ना अशी विचारणा केल्यानंतर त्यांनी त्याला होकार दिला. त्यावर त्याने तुम्ही लक्ष्मीची पूजा करा, घरात बरकत येईल अशी थाप मारली. त्या पूजेसाठी 11,000 रुपये लागतील असे सांगितले. त्यावर निर्मला यांनी तेवढे पैसे नसून 1,500 रुपये असल्याचे सांगितले. त्याने पूजेला जुने सोने असले तरी चालेल असे सांगितले. पुन्हा निर्मला यांनी माझ्याकडे सोने नसल्याचे म्हटल्याने तो सासूच्या गळ्यातील दागिने चालतील असा ठाप मारला. पूजेसाठी फिर्यादी निर्मला यांनी त्याला रोकड व सासूच्या गळ्यातील मंगळसूत्र दिले. पूजा झाल्यानंतर त्याने त्यांची नजर चुकून ती रोकड व दागिने घेऊन पसार झाला. त्यानंतर आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर त्यांनी MIDC police ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली आहे. आता संबंधित व्यक्तीचा शोध पोलीस घेत असल्याची माहिती समोर आली आहे.